हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी होममेकर्ससाठी एक twenty one days challenge घेऊन आलेली आहे. म्हणजे हे दहा हॅबिट्स आहेत. हे दहा हॅबिट्स तुम्ही फॉलो करायचे म्हणजे तुमचे बघा आमूलाग्र बदल होईल. तुम्ही कॉन्फिडन्सनं बोलायला लागाल. बऱ्याच मी होममेकर्सांना बघितलं, त्यांना एक न्यूनगंड आहे, काय म्हणजे मी काही मिळवत नाही आहे, मी काही घरातली कामं करत असते किंवा मला बाकीचे सारखं वागता येत नाही, बोलता येत नाही किंवा काही करता येत नाही, असं कुठेतरी मला त्यांचे न्यूनगंड दिसला आणि त्याच्यामुळे मला वाटलं आपण हा एक व्हिडिओ करूया. हे होममेकर्सांना तर आहे, पण प्रत्येकालाच उपयोगी पण आहे. मी दहा हॅबिट्स सांगणार आहे. हे हे दहा हॅबिट्स आपण फॉलो करायचे. बघा, तुम्ही कोणापेक्षाही कमी नाहीत. आधी स्वतःलाच समजून घ्या, मी काही कमी नाही, मी कुठलंही काम व्यवस्थित करते. आणि एक लक्षात ठेवायचं, आपण कुठलंही काम करताना अगदी मन लावून फोकस न करायचं. नाही ते उगीच काय मी घरात आहे, मला काही येत नाही असं कधी म्हणू नका. मला काय येते बघून घ्या आधी, तुमच्यातले गुणांना जरा वाव द्यायला लागा, जरा आधी स्वतःकडे बघा. आणि पहिलं म्हणजे आपल्या हेल्थकडे लक्ष द्यायचं. हेल्थ असलं तरच सगळं आहे. हेल्थ is wealth म्हणतो आपण. आपलं आरोग्य चांगलं नसलं की आपण काय अगदी ताजे तवाने दिसू का? नाही. केव्हाही तुम्ही अगदी असा चेहरा पडलेला, उदास असे दिसणार. त्यामुळे आपण हेल्दी राहायला पाहिजे. हेल्दी राहायला पाहिजे ते आपलं डाएट, एक्सरसाइज, वॉकिंग म्हणा, हे सगळं हे करायचं. कितीतरी गृहिणी असं पण म्हणतात, आम्ही घरातच आहोत, आमचं जा जास्त व्यायाम होत नाही आहे किंवा ह्याच्यामुळे आमचं वजन वाढते. अहो, म्हणून तर मी तुम्हाला सांगते, सगळे उठायच्या आधी दोन तास उठा ना, अर्धा तास वॉकिंग करून या. आणि जेवण खाण्याचे तर सपोज तुम्ही नाश्त्याला चार इडल्या खाता, तीन खात जावा. डोसे तीन डोसे खाता ते दोनच खात जावा. दोन चपात्या खायच्याऐवजी एक चपाती खावा. असं जरासं आपला खाण्यावर पण कंट्रोल आणा, म्हणजे तुमचं हेल्थ म्हणजे जास्त वजन वाढलं असलं तरी त्याच्यावर जरासं कंट्रोल येतोय. त्यामुळे पहिला हेल्थकडे लक्ष द्यायचं आणि दुसरं ओव्हर थिंकिंग करायचं नाही. ओ कसं बाबा, कसं करायचं, कसं होईल, दहा पाहुणे येतात ते कसं स्वयंपाक करू, कसं काय करू, हे नाही. हां, कसं करू काय करू नाही. आदल्या दिवशी करून ठेवण्यासारखं काय आहे, किंवा मी कोणाकोणाची मदत घेऊ शकते, कसं करायचं हे बघा. काय करू असं विचार करू नका कधी. प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन असते, प्रत्येक प्रश्नाला उत्तर असते, हे लक्षात ठेवा. नाही तर ओव्हर थिंकिंग करून काही प्रश्न सुटतात का हो? असं नाही आहे. आणि कित्येक वेळेला प्रॉब्लेम्स हे येतातच, ऐनवेळी येतात. आपल्या घरात काही फंक्शन आहे, दहा लोक आलेले असतात, तेव्हा नेमकं आपली मोलकरीण येत नाही, तिला काहीतरी तिचं कोणतर तिच्या घरात मेलेलं असते, कोणतर काहीतरी असते, येत नाही नेमकं ती तेव्हा होते. किंवा त्याच वेळेला आपलं गिझर खराब होते किंवा असं घडत असते. पण हे सगळ्याला सोल्युशन्स आहेत. आणि नेक्स्ट मेन म्हणजे जे आपल्याला दुःख देते त्याच्याबद्दल बिलकुल विचार करत बसायचं नाही. पूर्वी असं घडलं होतं, असं झालं, अमुक झालं किंवा अमुक मला असं म्हणतात, नाही, बिलकुल जे तुम्हाला त्रासदायक गोष्टी आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आणि थर्ड आणि महत्त्वाचं म्हणजे काही बायका असतात बरं का, आम्ही घरातच असतो, कशाला अवतारात असतात. हां, मी शब्द अवतार वाट म्हणते. गाऊन घातलेला असते, ते गाऊन आपला हात कुठे होतो तिथे, म्हणजे हात ते गाऊनला पुसतात, त्यामुळे त्या ठिकाणी एवढा मोठा असा काळा काळा झालेला असते, एवढं तर काय ओंगळ झालेलं असते, बघवत नाही आपल्याला. वेणी घातलेली नसते, केस सोडलेले असतात. नाही, आपण घरात असलो तरी व्यवस्थित राहायचं, प्रेझेंटेबल राहायचं. रोज वेणी घालायची, आंघोळ करायची, पावडर काय तुम्ही लावता तर हे करा, चांगले धुतलेले स्वच्छ कपडे घाला आणि प्रेझेंटेबल राहावा घरात असलं तरी. आणि कायम पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायचा. ओके, मी मॅनेज करू शकते, मी इथं करू शकते, मी हे करते, मी हे असं ॲटिट्यूड, ऑप्टिमिस्टिक ॲटिट्यूड ठेवा आणि करू शकतो आपण. त्यामुळे कायम हा I can, ॲटिट्यूड ठेवा आणि टू do list ठेवा. Five A M to ten P M उठलेपासून काय काय करणार, तर टू do list ठेवा. म्हणजे तुम्हाला कळते कुठलं काम आधी करावं, कुठलं नंतर केलं तरी चालते. त्यामुळे कुठलं काम राहत नाही. आणि रोजची आपली जर्नल डायरी लिहायला लागा, म्हणजे तुमचं तुम्हाला कळते तुमचे काय improvement होतात किंवा काय improvement व्हायला पाहिजे, हे सगळं आपलं आपल्याला जाणवते. आणि स्वतः समाधानी राहायचं. स्वतःत काही कमी असलं तरी, आता कोणाला राग येतो लगेच, कोणाला रडू येतो, कोणाला दुःख होते, अशा गोष्टी आपण स्वतःला कंट्रोल करायला शिकायचं. आणि आठवं आणि महत्त्वाचं, स्वतःमध्ये कायम improvement करत राहायचं. नाही ते हल्ली काय झाले, नुसता मोबाईल घ्यायचा, नुसता बघत राहायचं. ते मोबाईल घ्या तुम्ही, हरकत नाही आहे, त्यातनंही काहीतरी शिकत जावा, समजून घेत जावा. नुसतं टाइमपास करू नका. घर सगळं घाणेरडं पडले, काही स्वच्छता नाही, केर नाही, हे फरशी पुसलेली नाही, नुसतं तुम्ही मोबाईल घेऊन लोळत पडलाय, नाही असं करू नका. जरा विचार करा, मी गृहिणी आहे, गृहिणी आहे म्हटलं तरी गृहिणीला कर्तव्य असतात ना. असं नाही आता बाहेर जाऊन नोकरी करणाऱ्या बायका बाहेर जाऊन नोकरी करतात, ठीक आहे. मी गृहिणी आहे, मग मला घरातली कामं अगदी परफेक्टली यायला पाहिजेत. असं नाही काही येत नाही म्हणजे गृहिणी झालो नाही. चांगला स्वयंपाक यायला पाहिजे, घर स्वच्छ ठेवायला यायला पाहिजे, नीटनेटकं ठेवायला पाहिजे, हां, काटकसर करायला यायला पाहिजे. मी गृहिणी आहे म्हणजे गृहिणीला सुद्धा स्वतःला improvement करायला पाहिजे. नाही ते सगळं काही हल्ली मिळते हो बाहेर. काही मुली काही मुली छान करणाऱ्या पण आहेत, काही करत नाहीत. पापड विकत आणले, लोणचं विकत आणलं, सगळं विकत आणायचं. का तुम्ही घरातच असताना नोकरी करणारे आणू देत, मी समजू शकते. आपण स्वतः घरात केलं की किती आनंद मिळतो हे जरासं जाणून घ्या. मी बोलताना तुम्हाला जरा असं वाटेल कडवट बोलतात म्हणून, पण हे खरं आहे मी बोलते तर.
आपल्यालाच आनंद मिळतो. आपण काही बनवलं असलं का नाही त्याचा स्वतःला किती आनंद मिळतो बघा. त्यामुळे स्वतःमध्ये improvement करत जाऊया. आणि आपल्याला लोकांना कसं हँडल करायचं हे पण आपण शिकायला, मुलांशी कसं वागायचं, मोठ्यांशी कसं वागायचं, सासू सासरे घरात असले की त्यांच्याशी कसं वागायचं हे कळायला पाहिजे. छोटी मुलं नुसती रडत नाही अहो, ती भूक लागलेली असते त्यांना, खायला दिलेलं नाही आहे, मग तर रडत बसणार की मूल. मग त्याला वेळेला खायला द्यायचं, कसं त्याला हँडल करायचं हे कळायला पाहिजे. नवऱ्याला कसं हँडल करायचं, सासू सासरे असले की त्यांना कसं हँडल करायचं, हे सगळं स्वतः शिकायला पाहिजे. आणि दहावं आणि शेवटचं आणि खूप महत्त्वाचं म्हणजे कायम बिझी राहायला पाहिजे. आपण बिझी राहिलो का नाही, मी म्हटल्यासारखं तुम्हाला डोक्यात नको ते विचार येत नाहीत. नाही ते काय होते, वेळ आहे म्हटलं की उगीच ह्याला फोन कर, त्याला फोन कर. मी पण एकेकाळी करत होते हे म्हणून म्हणते. हां, रिटायर झाल्यावर मी हे दोन वर्ष केलेलं काम म्हटलं, बाहेर पण करत होते. ते झाल्यावर मग मग घरात असताना वेळ जाईना, मग वेळ जाईना म्हणजे ह्याला फोन कर, त्याला फोन कर, काय मीच फोन करायला लागायचो. हां, आणि माझा फोन गेला नाही ते परत मी फोन केल्या वेळा समोरची व्यक्ती का फोन केला नाही, किती दिवस झाले, हो तुम्हाला वाटलं ना, तुम्हाला एकदा करायला हरकत नव्हती ना. हे आपण पण जाणून घ्यायला पाहिजे. म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट आपण ठेवून घ्यायला पाहिजे. आपल्यालाच नडलेलं आहे का कायम ह्यांना फोन करावे म्हणून? आपण चार वेळा फोन केल्या वेळा एकदा तरी त्यांचा फोन यायला नको का? हे जरा जाणून घ्या आणि बिझी राहावा. आपण बिझी असलो का नाही आपल्याला कोणालाही फोन करूया असं पण वाटत नाही. मग माझा मी बदल केला, मी म्हटलं माझं मी कसं बिझी राहू शकते. आणि आपलं आपण दुसऱ्या कामात गुंतलो का नाही मग आपल्याला उठ की सूट ह्याला फोन कर त्याला फोन करूया असं नाही वाटत. नो डाऊट कधीतरी करावं फोन, नाही म्हणत नाही मी, पण सारखं आपण करायचं का कायम? ते कधी एकदाही तुम्हाला फोन करणार नाहीत, मग आपण का करावा? त्यामुळे हे सगळं जरा विचारपूर्वक हे करा आणि हे जरा दहा हॅबिट्स फॉलो करा, म्हणजे सेल्फ improvement improvement होते. आणि हे किती दिवस करा, एकवीस दिवस करा. असं तुम्ही ट्वेंटी वन डेज हे फॉलो केलात का नाही, आपोआप तुमची सवय बनून जाते. करा आणि बघूया तरी. Have a good day.